नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Global Online Spardha Pariksha चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र law CET परीक्षा 5 वर्ष या एक्झामसाठी सामान्य ज्ञान व चालू घडामोडी म्हणजेच general knowledge and current affairs या सेक्शनवरती काही क्वेश्चन्स बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, या व्हिडिओचा तुमच्या एक्झामसाठी नक्कीच फायदा होईल अशी माझी गॅरंटी आहे. तर जे स्टुडंट्स आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांच्यासाठी एक गुड न्यूज म्हणता येईल. तर त्यांच्यासाठी आम्ही एक कंप्लीट कोर्स अवेलेबल केला आहे. त्यामध्ये तुम्हाला live video lectures, recorded lectures, full syllabus test series, त्यासोबतच 2000+ MCQ question bank आणि फुल सिलेबस नोट्स देखील मिळतील. या नोट्स मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषेमध्ये अवेलेबल असते. एकदा का तुम्ही आमचा कोर्स जॉईन केला त्यानंतर तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर देखील जॉईन केलं जाईल. ओके, आणि या सर्व गोष्टी तुम्हाला खूप कमी प्राइसमध्ये अवेलेबल करण्यात आलेल्या आहेत. अजून काही कोर्सबद्दल माहिती हवी असेल किंवा कुठल्याही प्रकारचे डाऊट्स असतील तर मी स्क्रीनवरती 2 नंबर दिले आहेत, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट देखील करू शकता. आता हा कोर्स ॲक्सेस कसा करायचा किंवा एनरोल कसा करायचा, तर त्यासाठी ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करा. त्यानंतर ॲप्लिकेशन ओपन करा. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर नाव आणि नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस समोर येईल. इंटरफेसच्या पहा डाउनवर्ड साईडवरला स्टोअरचा आयकॉन असेल त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोर्सेसचं पेज ओपन होईल. कोर्सेसच्या पेजच्या सर्च बॉक्समध्ये CET असं टाईप करा. CET type केल्यानंतर तुम्हाला 4 CETचे कोर्सेस अवेलेबल होतील. त्यामधला महाराष्ट्र LLB 5 years हा कोर्स आपला असेल, तो कोर्स ओपन करा आणि तो कोर्स एनरोल करा. पुढच्या प्रश्नामध्ये म्हटलंय, राज्यघटनेच्या खालीलपैकी डॅश कलमामध्ये घटना दुरुस्तीच्या पद्धतीची तरतूद आहे. तर कुठल्या कलमामध्ये आहे? तर 368 या कलमामध्ये घटना दुरुस्तीच्या पद्धतीची तरतूद आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. हरवलेल्या बालकांचा शोध घेण्याकरिता महाराष्ट्र पोलिसांद्वारे कोणती मोहीम राबवण्यात येते? तर आपल्याकडे 4 मोहिमेंचे ऑप्शन्स आहेत. फर्स्ट आहे ऑपरेशन मुस्कान, सेकंड आहे ऑपरेशन जीवन, थर्ड आहे ऑपरेशन बालपण आणि फोर्थ आहे ऑपरेशन सतर्क. तर करेक्ट आन्सर आहे ऑपरेशन मुस्कान. तर हरवलेल्या बालकांचा शोध घेण्याकरिता महाराष्ट्र पोलिसांद्वारे ऑपरेशन मुस्कान ही मोहीम राबवण्यात येते. चला तर पुढचा प्रश्न पाहू. माझे सत्याचे प्रयोग या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर या पुस्तकाचे लेखक ही महात्मा गांधी हे आहेत. चला पुढचं पाहू. कीटकांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रास काय म्हणतात? तर कीटकांचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रात अँटोमॉलॉजी असं म्हणतात. ओके, चला पुढे पाहू. वातावरणातील सापेक्ष आर्द्रतेचे मापन करण्यासाठी डॅशचा वापर केला जातो. तर करेक्ट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो पहा हायग्रोमीटर. पुढे पाहू. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती?
तर आपल्याकडे चार वेगवेगळ्या ग्रंथीचे ऑप्शन्स आहेत पहा, जठर, यकृत, हृदय आणि मोठी आतडे. तर करेक्ट आन्सर आहे यकृत, म्हणजेच ज्याला आपण इंग्लिशमध्ये लिव्हर असं म्हणतो. चला पुढचा प्रश्न पाहू. डॅश डॅश या वायूस हसविणारा वायू असे म्हणतात. आता कुठल्या वायूला हसविणारा वायू म्हणतात? तर नायट्रस ऑक्साईड याला हसविणारा वायू असं म्हणतात आणि ज्याचा केमिकल फॉर्म्युला NO2 असा होतो. चला पुढे पाहू. 2020 ची 32वी ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा 2021 ला खालील कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? तर करेक्ट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो पहा, जपान या देशात आयोजित करण्यात आली होती. ओके, म्हणून आपण त्याला टोकियो ऑलिम्पिक 2020 असं म्हणतो. चला पुढचा प्रश्न पाहू. देवेंद्र झांझरिया हा खेळाडू कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? तर करेक्ट आन्सर आहे भालाफेक. तर देवेंद्र झांझरिया हा खेळाडू भालाफेक या क्रीडा खेळाशी संबंधित आहे. आता पॅरालिम्पिक मध्ये 2 सुवर्ण पदक जिंकणारा तो पहिला भारतीय पॅरालिम्पिक खेळाडू देखील आहे. चला पुढचा प्रश्न पाहू आता. सन 2021 मध्ये खालीलपैकी कोणत्या देशाची सर्वात आनंदी देश म्हणून निवड झाली होती? तर आपल्याकडे वेगवेगळे चार देशांचे ऑप्शन्स आहेत. फर्स्ट आहे जपान, सेकंड आहे फिनलँड, थर्ड आहे आइसलँड आणि फोर्थ आहे स्वीडन. तर करेक्ट आन्सर आहे पहा फिनलँड. तर सन 2021 मध्ये फिनलँड या देशाची सर्वात जास्त आनंदी देश म्हणून निवड करण्यात आली होती. चला आता पुढे पाहू. आणि जर आपण इंडियाला पाहिलं तर आपल्या इंडियाचा 144वा नंबर म्हणून निवडून आला होता. चला पुढचा प्रश्न पाहू आता. क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडियाच्या स्वच्छ सर्वेक्षण 2021 मध्ये महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते शहर सर्वाधिक स्वच्छ शहर ठरले? तर करेक्ट आन्सर आहे नवी दिल्ली. चला पुढचा प्रश्न पाहू. प्लेइंग it my way या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आपल्याकडे पहा चार व्यक्तींचे ऑप्शन्स आहेत. फर्स्ट आहे सचिन तेंडुलकर, सेकंड आहे सौरभ गांगुली, थर्ड आहे विराट कोहली आणि फोर्थ आहे राहुल द्रविड. तर करेक्ट आन्सर आहे सचिन तेंडुलकर. तर प्लेइंग it my way या पुस्तकाचे लेखक हे सचिन तेंडुलकर हे होते. चला पुढचा प्रश्न पाहू. अहमदाबाद मुंबई बुलेट ट्रेनसाठी आर्थिक व तांत्रिक सहाय्य या देशाकडून मिळणार आहे. तर कुठल्या देशाकडून मिळणार आहे? तर जपान या देशाकडून मिळणार आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. अलीकडेच भारत सरकारने डॅश डॅश या प्राण्यास राष्ट्रीय वारसा प्राणी म्हणून घोषित केले आहे. तर हत्ती, करेक्ट आन्सर आहे हत्ती. तर अलीकडेच भारत सरकारने हत्ती या प्राण्यास राष्ट्रीय वारसा प्राणी म्हणून घोषित केले आहे. तर राष्ट्रीय वारसा प्राणी म्हणजेच नॅशनल हेरिटेज ॲनिमल. चला पुढचा प्रश्न पाहू. कार्बन ट्रेडिंगची संकल्पना कोणत्या कराराने रूढ केली आहे? तर तो करार म्हणजे आहे तो म्हणजे क्योटो करार.
आणि क्लायमेट चेंज होत आहे म्हणून 150 देश म्हणून हे कार्बन ट्रेडिंगची संकल्पना सुरू केली आहे. चला पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक कोणता आहे? आता पहा, वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळे हेल्पलाईन क्रमांक असतात, तर तसंच इथे चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक असं विचारला आहे, तर तो असतो 1098. चला आता पुढचा प्रश्न पाहू. त्रिपुराची राजधानी कोणती आहे? तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, त्रिपुराची राजधानी ही अगरतळा ही आहे. चला पुढे आता, लेह व सियाचीन खोरे खालीलपैकी कोणत्या खिंडींनी जोडलेले आहेत? आपल्याकडे चार वेगवेगळ्या ऑप्शन्स आहेत पहा. फर्स्ट आहे खारडुंगला, सेकंड आहे चांगला, थर्ड आहे नाथुला आणि फोर्थ आहे बोमडीला. तर करेक्ट आन्सर आहे खारडुंग या खिंडीला जोडलेला आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणती नदी पूर्व वाहिनी आहे? तर करेक्ट आन्सर आहे पहा मही. तर मही ही नदी पूर्व वाहिनी नाही, सॉरी, आणि जी गोदावरी, कावेरी, कृष्णा या ज्या नदी आहेत त्या पूर्व वाहिनी नद्या आहेत. त्यासोबतच जर तुम्ही पाहिलं तापी आणि नर्मदा या नद्या पश्चिम वाहणाऱ्या नद्या आहेत. चला पुढचा प्रश्न पाहू. पंढरपूर शहर कोणत्या नदीच्या किनाऱ्यावरती वसलेले आहे? तर आपल्याकडे चार वेगवेगळ्या नद्यांचे ऑप्शन्स आहेत पहा. फर्स्ट आहे इंद्रायणी, सेकंड आहे प्रवरा, थर्ड आहे भीमा आणि फोर्थ आहे कृष्णा. तर करेक्ट आन्सर आहे भीमा. तर पंढरपूर शहर हे भीमा नदीच्या किनाऱ्यावरती वसलेले आहे. आता व्हिडिओ इथेच थांबूया. Thank you.